नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं सकाळी सकाळी. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल. नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील रायगड जिल्हा परिषदेचे शिवसेना शिंदे गटाचे, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संभाव्य उमेदवार. तर मित्रांनो, हे माझं वैयक्तिक मत आहे व्हिडिओ बनवताना की अशा पद्धतीने ज्या काही रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये 10 जागा आहेत आणि त्या 10 जागांच्या संदर्भात त्यांच्या उमेदवारांबाबत आता विश्लेषण करायची वेळ आलेली आहे. मी मागे एक पोस्टसुद्धा टाकलेली होती की आता विधान जिल्हा परिषदेच्या संदर्भात आपल्या बातम्या येत राहतील आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, तुम्ही जे माझं थंबनेल बघितलं असेल त्या थंबनेलवर मी 10 संभाव्य उमेदवार माझ्या मते हे असे असू शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण पहिल्यांदा सुरुवात जसं माझ्या थंबनेलनुसार खारगाव मतदारसंघातून करूया, कारण की खारगाव मतदारसंघाचे 2017 ते 2022चे सर्व मी ही उमेदवार सांगतोय. खारगाव मतदारसंघामधून शेतकरी कामगार पक्षाचे पप्पूशेठ पाटील हे 2017ला जिंकून आलेले होते. आणि मी खारगाव मतदारसंघ पहिल्यांदा का घेतो, कारण की पप्पूशेठ यांच्याबद्दल सध्या मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा चालू आहे. पप्पूशेठ भारतीय जनता पार्टीमध्ये कधी जात आहेत याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. स्वतः शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते नेते म्हणायला लागलेले आहेत की पप्पूशेठसह भरपूर शेतकरी कामगार पक्षाचे नेते हे शेकापला शेवटचा रामराम करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा खारगाव जो मतदारसंघ आहे हा पप्पूशेठ पाटील यांचा मतदारसंघ असणार आहे. त्याच्यामुळे पप्पूशेठ पाटील जर भारतीय जनता पार्टीमधून गेले तर ती जागा भारतीय जनता पार्टीसाठी रिझर्व्ह असेल. मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 10 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खारगाव, शहापूर, मापगाव, कुर्डूस, चेंढरे आणि उसरोली या 1, 2, 3, 4, 5, 6, 6 जागांवर मित्रांनो भारतीय जनता पार्टी दावा करू शकते. आता मित्रांनो, भारतीय जनता पार्टी या 6 जागांवर दावा कशी करू शकते? तुम्हाला माहिती आहे की जर महायुती झाली तर जो विधानसभेचा जिंकून आलेला आमदार 2019मध्ये आहे तोच महायुतीतून ती जागा लढवेल, अशा पद्धतीचं महायुतीचं गणित होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो, रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर का महायुती झाली तर जो जिंकून आलेला उमेदवार आहे तोच ती जागा लढेल, असंच गणित असणार. मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून मी ह्या 6 जिल्हा परिषद मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवेल अशा पद्धतीचा इथं विषय मांडलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, जरी आमदार महेंद्र दळवी अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार असले तरीसुद्धा मित्रांनो प्रत्यक्षात मात्र त्यांच्या वाट्याला फक्त बेलोशी, थळ आणि चौल या तीनच जागा येऊ शकतात. कारण की जर आपण बेलोशीचा विचार केला असता, जर बेलोशीमध्ये शकापाचा एक मातब्बर नेता हा भाजपमध्ये गेला असता तर बेलोशी मतदारसंघावर सुद्धा भारतीय जनता पार्टीने दावा केला असता. कारण की बेलोशी मतदारसंघामध्ये सुद्धा शकापाचा 2017ला जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेला होता, परंतु तसं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं ह्या वाटाघाटीमध्ये एक बेलोशीची जागा फक्त उरलेली आहे जी शिंदे गटाकडे जाऊ शकते. त्याच्यामुळे बेलोशी, थल आणि चौल हे तीनच असे मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना समाधान मानावं लागू शकतं. कारण का आमदार महेंद्र दळवी यांना विधानसभेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी ती जागा सोडलेली होती. त्याच्यामुळे हे सर्व मातब्बर चेहरे आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर निश्चितच त्यांना ह्या जागा आमदार महेंद्र दळवी यांना सोडाव्या लागतील आणि त्यांच्यासमोर एक मोठा पेच प्रसंग निर्माण होईल की जरी आपण आमदार झालो तरीसुद्धा बाकीच्या 6 जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्याला भारतीय जनता पार्टीला द्यायला लागणार आहे. एक उर्वरित मतदारसंघ मित्रांनो तो त्यांना राजपुरीचा राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांना द्यावा लागेल. मित्रांनो, मी हळूहळू आता विश्लेषणाकडे येतोय, कारण हे सांगणं फार महत्त्वाचं होतं. ह्याच्यामध्ये भरपूर लोकांनी मला कमेंट केलं असतं की असं होऊ शकतं का. तर मित्रांनो, पप्पू शेठ निश्चितच या सर्वांचे हेड आहे, त्याच्यामुळं ती जागा खारगावची जागा पप्पू शेठ यांना जाईल भारतीय जनता पार्टीकडून. शहापूर मतदारसंघात मित्रांनो जर पाहिलं तर पंडित पाटील हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत अशा पद्धतीने शकापच्या कार्यकर्त्यांना नेत्यांकडून बोललं जाते. कारण का पंडित पाटील यांनी सुद्धा चित्रलेखा पाटील यांना ज्यावेळी तिकीट दिलेलं गेलं होतं त्यावेळेला पाठ फिरवलेली होती प्रचाराच्या दरम्यान आणि त्याच्यामुळे तेही नाराज आहेत. त्यांच्या मुलांनी तर जाहीररित्या आम्ही यांचे चित्रलेखा पाटील यांचे विरोधक आहोत अशा पद्धतीच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकलेल्या आहेत. शहापूर मतदारसंघामध्ये मित्रांनो भावना पाटील, पंडित पाटील यांच्या मिसेस या सदस्य आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो शहापूर जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जाऊ शकतो. नंतर मित्रांनो येऊया आपण मापगाव. मापगाव मतदारसंघामध्ये जर मित्रांनो आपण पाहिलं तर छोटम शेठ हे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आणि बंडखोरी मित्रांनो केल्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टीतून 6 वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. परंतु मित्रांनो, जरी त्यांनी बंडखोरी करून विधानसभेची निवडणूक लढवली असली तरीसुद्धा त्यांना 33,000 मतं मिळालेली आहेत आणि ती 33,000 मतं भारतीय जनता पार्टी दुर्लक्षित करू शकत नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या कार्यकालामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये ते पुन्हा घेऊ शकतात, कारण का एक जिल्हा परिषदेची जागा रायगड जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी अजिबात कमी करणार नाही. आता तुम्ही बघितलं की विधानसभा अध्यक्षासाठी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झालेली आहे आणि राहुल नार्वेकर यांना एक सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून छोटम शेठ यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. ह्याचा अर्थ मित्रांनो ते संकेत देत आहेत आणि की येणाऱ्या लवकरच त्यांचं निलंबन मागं घेतलं जाऊ शकतं. त्यांच्यासोबत जे आहेत त्यांचंसुद्धा असंच म्हणणं आहे. मग मित्रांनो, जर मापगाव बघितलं आणि छोटम शेठ पुन्हा जर का झेडपीमध्ये आले तर ती जागासुद्धा मित्रांनो ही भाजपच्या वाट्याला जाईल. कुर्डूस मतदारसंघ मित्रांनो अतिशय अटातटीचा हा मतदारसंघ आहे आणि हा पुन्हा एकदा पप्पू शेठ यांचा मतदारसंघ आहे. खऱ्या अर्थाने पप्पू शेठ हे 2017ला खारगावमध्ये जागा नसल्याकारणाने खारगावला गेलेले होते, परंतु त्यांचा पारंपरिक मतदारसंघ हा कुर्डूस मतदारसंघ आहे आणि त्यांच्या मतदारसंघामधून त्यांच्या पत्नी चित्रा पाटील ह्या जिंकून येतात. मित्रांनो, चित्रा पाटील आणि आता खऱ्या अर्थाने शिंदे गटाचे राजा केनी यांच्यामध्ये मित्रांनो खरी चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे की जागा कोणाला मिळणार आहे. मागच मी राजा केनी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख यांची मुलाखत घेतलेली होती आणि त्यांना विचारलेलं होतं की काय पप्पू शेठ जर काय भाजपमध्ये आले तर तुमची तारांबळ उडेल. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की पुढची निवडणूक आहे ही धनुष्य बाणावरच लढवली जाईल, पण ते कोण लढवेल हे मी सांगू शकत नाही. मित्रांनो, ह्याचा अर्थ जर का स्टँडिंग जो महायुती झाली, जो स्टँडिंग सदस्य आहे त्याला ती जागा मिळेल तर मात्र इथं राजा केनी काय करतील देव जाणो. परंतु मित्रांनो, जर आपण एकंदरीत विचार केला तर कुर्डूच्या मतदारसंघामध्ये आज शेकापमध्ये अस्वाद पाटील असताना, पप्पूशेठ पाटील असताना लोकसभेला सुद्धा तटकरे यांना लीड होता आणि विधानसभेला सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांना लीड होता. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या जागेवर आमचाच दावा आहे. त्यांनी राजा केनी असंही त्यांनी सांगितलं होतं की कातलावर जिथे पीक येऊ शकत नाही, सगळीजणं म्हणायची की इथं डोकं आपटण्यात अर्थ नाही, तिथे मित्रांनो आम्ही एवढ्या वर्षांनी मेहनत मशक्कत करून तिथं एक बियाणं टाकलं, तिथं पीक आलं आणि ते आता भरघोस पीक येऊन लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही शकापला मात करून तिथं लीड दिलेला आहे. परंतु मित्रांनो, पप्पूशेठ पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत, त्याच्यामुळे हे नक्की राजा केनी यांचं श्रेय आहे की पप्पूशेठ यांचं आतील श्रेय आहे, याच्या बाबतीतसुद्धा लोकांमध्ये बोललं जातं. आणि ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे की पप्पूशेठ जरी शकापमध्ये असले तरीसुद्धा ते भाजपमय झालेत असे भाजपचे नेत्यांचे सुद्धा म्हणणं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कुर्डूस मतदारसंघामध्ये ती जागा सोडताना म्हणजे स्टँडिंग सदस्यांना आमदार महेंद्र दळवी यांना समजवता समजवता राजा केणी यांना यांच्या नाकी नऊ येणार आहेत. आणि जर का राजा केणी ही तर जागा ती 100% लढवणारच, त्यांना कोणी येऊन जरी सांगत असत, छोटमशेठ यांची जशी परिस्थिती विधानसभेला झाली होती आणि त्याची मजा राजा केणी घेत होते, तशीच परिस्थिती आता कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजा केणी यांची होणार आहे. कारण का स्टँडिंग तेच बोलायचे राजा केणी, का जिथं स्टँडिंग आहे तिथं स्टँडिंग उमेदवारच जागा मिळेल त्यांना ते लढतील. आता सुद्धा कुर्डूस मतदारसंघामध्ये जर का पप्पू शेठ BJPमध्ये गेली तर ती जागा चित्रा पाटील यांच्या वाट्याला जाईल. मग आता पुन्हा एकदा छोटम शेठ सारखंच राजा केणी यांना बंड करावं लागेल आणि ह्या जागेसाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल. म्हणून मित्रांनो, इतिहासामध्ये जे आपण बोलतो त्याच्यामुळं इतिहासामध्ये काय घडलेलं आहे त्याच्या बाबतीत आपण बोलतो, परंतु तेच आपल्या बाबतीमध्ये इतिहासात होईल, भविष्यात होईल याची जाणीव कदाचित राजा केणी यांना नसावी. त्याच्यामुळं राजा केणी यांना हा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील स्वतःकडे झेडपीची जागा ठेवता ठेवता नाकी नऊ येणार आहेत आणि आपल्याच आमदारासोबत संघर्ष करायला लागणार आहेत. आणि मित्रांनो, हे मी तिथं भाकीत करून तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्यावेळी जागा वाटप होईल त्यावेळेला मित्रांनो ही मी जी गोष्ट बोललेलो आहे ही लक्षात ठेवा. मित्रांनो, कुर्डूसमध्ये अतिशय हाय व्होल्टेज हा उमेदवारांचा ड्रामा आपल्याला येणाऱ्या 2025च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण चेंढरेकडे जाऊया. चेंढरेमध्ये सध्या संजय पाटील यांच्या पत्नी प्रियदर्शिनी पाटील या सदस्य आहेत शकापच्या. त्याच्यामुळे चेंढरेची जागासुद्धा मित्रांनो भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जाऊ शकते, कारण का पप्पू शेठचे खंदे समर्थक म्हणून संजय पाटील यांची ओळख आहे. त्याच्यामुळे पप्पू शेठ गेल्यावर संजय पाटील जातील असे सुद्धा शकापचे कार्यकर्ते माझ्या ऑफिसमधून येऊन बोलतात. त्याच्यामुळं जर ह्या जरतरच्या गोष्टी आहेत मित्रांनो, जर संजय पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर निश्चितच चेंढऱ्याची जागासुद्धा BJPला जाऊ शकते. अशा पद्धतीने मित्रांनो, कारण का ते तिथले स्टँडिंग सदस्य आहेत त्यांच्या पत्नी. पुढे याव्या मित्रांनो, 6 बेलोशी मतदारसंघ. हा मात्र मित्रांनो बेलोशी मतदारसंघ आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे हा जो मतदारसंघ आहे शकापाचा कोणीही मातब्बर सदस्य तिथं भाजपमध्ये गेल्या न कारणाने हा मतदारसंघ मात्र कदाचित शिंदे गटाला जाऊ शकतो. आणि ह्याच्यातून अलिबागचे जे शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहेत अनंत गोंदली यांच्या वाट्याला ही जागा जाऊ शकते असं एकंदरीत मित्रांनो चित्र आहे. अनंत गोंदली यांनी लोकसभेला आणि विधानसभेला अतिशय चांगलं काम करून त्यांनी जो त्यांचा मागच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला होता तो पराभव पूर्णपणे भरून काढलेला आहे आणि त्याच्यामुळं अनंत गोंदली यांना ही शिंदे गटाकडून जागा जाऊ शकते. पुढच्या मतदारसंघामध्ये आपण मित्रांनो जाऊया. थल मतदारसंघ, स्वतः मानसीताई दळवी, आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी, या थल मतदारसंघामधून 100% निवडणूक लढवणार आणि 100% जिंकणार, कारण का थल हा आमदार महेंद्र दळवी यांचा मतदारसंघ आहे. त्यानंतर पुढचा मित्रांनो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे चौल जिल्हा परिषद मतदारसंघ. इथे सुद्धा शिवसेना शिंदे गट आमदार महेंद्र दळवी दावा करतील, कारण की मागच्या वेळेला चौल जिल्हा परिषद मतदारसंघ शिवसेना एक असताना आता शिवसेनेचे दोन भाग झाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट. आणि मित्रांनो चौल जिल्हा परिषद मतदारसंघ 2017मध्ये शिवसेना एक असताना सध्याचे ठाकरे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी लढवलेला होता आणि ते तिथे जिंकलेले होते. त्याच्यामुळे मित्रांनो चौल मतदारसंघ आहे इथे भारतीय जनता पार्टी दावा करू शकत नाही आणि अशा पद्धतीने चौल जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो आमदार महेंद्र दळवी यांच्या शिवसेना शिंदे गटात जाईल. मित्रांनो आता आपण मुरुडमध्ये जाऊया. मुरुडमध्ये दोन जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो राजापुरी मतदारसंघ आहे, इथे अजित कासार शेकापमधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले लोकसभेच्या तोंडावर अजित कासार यांना ही जागा मित्रांनो सोडावं लागेल, कारण का ते शेकापमधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले होते आणि ते तिथले स्टँडिंग सदस्य होते 2017 ते 22, त्यांच्या पत्नी होत्या. त्याच्यामुळे ही जागा मित्रांनो राष्ट्रवादीच्या वाट्याला जाऊ शकते. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगा काय मत वाटतंय तुमचं मत, कारण का जर का स्टँडिंग सदस्याला जागा मिळेल असं गणित विधानसभेला असेल तर तसंच गणित जिल्हा परिषदेला पण असायला पाहिजे. राजपुरीमध्ये अजित पवार यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो काम केलेलं आहे आणि ज्यावेळी ज्यावेळी त्यांनी त्यांची पण मुलाखत घेतलेली आहे की ज्यावेळी ज्यावेळी त्यांनी सांगितलं आहे की मुरुडमधून आम्ही 10,000 लीड देऊ, मुरुडमधून आम्ही 8,000 लीड देऊ, त्यावेळेला मित्रांनो तशाच पद्धतीचं तंतोतंत त्यांचं गणित जुळलेलं आहे. अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे, मी त्यांना भेटलेलो आहे आणि राजपुरी जो काही गट आहे जिल्हा परिषद त्याच्यामध्ये त्यांची चांगली पकड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो राष्ट्रवादीची ती जागा ही निश्चितच कोणाला जाऊ शकते. थोडा नेटवर्क खराब होता मित्रांनो. अजित पवार यांच्यासमोर मित्रांनो धर्मसंकट असणार आहे, कारण का मित्रांनो जरी जागा त्यांना ती मिळाली तरी सुद्धा आमदार महेंद्र दळवी विधानसभेच्या निकालानंतर तटकरे यांच्यावर खूप प्रचंड प्रमाणात नाराज झालेले आहेत आणि कदाचित त्याचा फटका अजित कासार यांना बसू शकतो. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजेल. हे फक्त मी संभाव्य उमेदवार माझ्या मते, इथं काही कोणी डिक्लेअर वगैरे नाही केलेलं आहे, हे माझ्या मते संभाव्य उमेदवार असू शकतात असं माझं एक मी माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे, तो मी इथं तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो शेवटचा मतदारसंघ येतोय उसरोली मतदारसंघ, मुरुड मतदारसंघामधील. मित्रांनो हा मतदारसंघ पण मी शिंदे गटाच्याच वाट्याला देणार होतो, परंतु कारण की इथे सुद्धा 2017 ते 2022मध्ये शिवसेना एक असताना प्रशांत मिसाळ हे जिंकलेले होते, त्याच्यामुळे ह्याच्यावर सुद्धा 100% शिंदे गट दावा करू शकला असता, परंतु इथे आमदार महेंद्र दळवी यांचे परममित्र उभे राहू शकतात. आणि मी तिथं नाव दिल्यावरती की उसरोली भारतीय जनता पार्टी विनंती वजा, त्या थंबनेलवर माझं नाव असेल की तिथं मी नाव न टाकलेलं आहे कोणाचंच किंवा त्याचा फोटोही नाही लावलेला आहे, तिथं मी अननोन फोटो ठेवलेला आहे मित्रांनो. कारण की काही लोक मला विनंती करतात आणि त्यांच्या विनंतीला मी मान देतो. अशा पद्धतीनं मी माझा एक वैयक्तिक व्यक्ती म्हणून विषय सांगतोय की काही वेळेला काही लोकांच्या बाबतीमध्ये आपण असे करतो, त्याच्यामुळं आपल्याला विनंती वजा म्हणून मी तिथं नाव तिथं दिलेलं आहे. समोरच्या व्यक्तीला वाटायला नको का Atish Gaikwad ला जर कोणी विनंती केली तर Atish Gaikwad निश्चितच त्यांच्या विनंतीला, काही ठराविक लोकांच्या विनंतीला मान देतो, कारण का तो तशा पद्धतीचा माझा स्वभाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने उसरोली गटाची जागासुद्धा भारतीय जनता पार्टी यांच्याकडे जाते. मग मित्रांनो, जर आपण विचार केला तर Khargaon Bharatiya Janata party, Shahapur Bharatiya Janata party, Mahagaon Bharatiya Janata party, Kurdus Bharatiya Janata party, Chandre Bharatiya Janata party आणि उसरोली भारतीय जनता पार्टी, म्हणजे मित्रांनो 1 2 3 4 5 6 6 जागांवर अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी लढेल. त्याच्यानंतर बेलोशी थळ चौल या 3 जागांवर शिंदे गट लढेल आणि राजपुरी घाटा जागेवर मित्रांनो राष्ट्रवादी लढेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे संभाव्य उमेदवार असू शकतात. परंतु एकंदरीत जर हे उमेदवारांची यादी आता जर आपण पाहिली तर ह्याच्यामध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या डोक्याला थोडीशी टेन्शन आणि हेडेक वाढू शकते. कारण का जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये कशा पद्धतीने झपाट्याने वाढत आहे हे मित्रांनो तुमच्या लक्षात नसेल आले. जरी आमदार महेंद्र दळवी शिंदे गटाचे झाले असले तरीसुद्धा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये इथं भारतीय जनता पार्टी 1 नंबरचा पक्ष असेल, 2 नंबरचा मित्रांनो हा शिंदे गट असेल आणि 4 नंबरला हा 3 नंबरला राष्ट्रवादी गट असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे माझं प्रेडिक्शन आहे. त्याच्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्ते यांना ह्या गोष्टी समजायला पाहिजे. काही सहा जागा जर एका मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला जातात, भारतीय जनता पार्टीचे पुढे उर्वरित पनवेल, उरण आणि पेणमध्ये सुद्धा मित्रांनो काही 3 आमदार आहेत आणि या 6 जागा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये. मित्रांनो, जर असं असेल तर भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक जागा मिळाले तर भारतीय जनता पार्टीचा झडपीचा अध्यक्ष होऊ शकतो. आणि मानसी दळवी यांचे एवढ्या वर्षाचं जे काही झडपीचा अध्यक्ष रायगड जिल्हा झडपी होण्याचा अध्यक्ष होण्याचं स्वप्न आहे ते स्वप्न राहू शकतो. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी मित्रांनो हा अतिशय हुशार पक्ष आहे आणि अशा पद्धतीने 6 जागा भारतीय जनता पार्टीला गेल्यानंतर येणाऱ्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टीवर भाजपाचा सुद्धा भगवा भडकू शकतो मित्रांनो. ह्याही गोष्ट मित्रांनो तेवढ्या सत्य असू शकतात, कारण का युत्या आघाड्या राहतील न राहतील, परंतु जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीकडे आता मातब्बर चेहरे मित्रांनो हे आलेले आहेत आणि येणार आहेत. जर आपण बघितलं तर पप्पू शेठ आलेत, संजय पाटील येतील, पप्पू शेठ आलेत म्हणायला म्हटल्यानंतर ते येणारच आहेत. पप्पू शेठ येतील, चित्राताई येतील, पंडित पाटील त्या वाटेवर आहेत भारतीय जनता पार्टीच्या, संजय पाटील, मित्रांनो छोटम शेठ, असे मातबर जर मत मत ज्यावेळी उमेदवार येतील त्यावेळेला मित्रांनो विचार करा भारतीय जनता पार्टी किती स्ट्रॉंग होईल. आणि झडपीमध्ये मित्रांनो जर का भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बसला तर मात्र शिंदे गटाचे अलिबाग मुरुड मतदारसंघातील कार्यकर्त्यांची वगैरे एवढी डोकेदुखी वाढेल की प्रमाणाच्या बाहेर. कारण का सर्वात जर काही रायगडचा जर आत्मा असेल तर ती झडपी आहे, पण जयंत पाटील यांच्या म्हणण्यानुसार. तर मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला तुमच्यासमोर. आता झडपीच्या बाबतीमध्ये ह्या निवडणुका 2025मध्ये लागणारच आहेत, त्याच्यामुळे थोडीफार चर्चा करावी म्हणून तुमच्यासमोर व्हिडिओ बनवला. याच्यामध्ये अजून सांगण्याचं काही काय काय राहिलेलं नाही आहे मित्रांनो. तुर्तास मयूर झावरे यांनी माझ्या ह्या व्हिडिओ चालू असताना, लाईव्ह चालू असताना 20 रुपयाचं फक्त फक्त 20 रुपयाचं सुपर चॅट दिलेला आहे. अतिशय माझे मित्र आहेत जवळचे, अतिशय मी फार नाराज आहे. म्हणजे विचार करा, 20 रुपये म्हणजे मित्रांनो 2 वडापाव. Atish Gaikwad ला फक्त 2 वडापावच्या माध्यमातून जर सुपर चॅट तुम्ही देत असाल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी मित्रांनो काय असेल. आणि त्याला त्या सुपर चॅटला मित्रांनो 2 लोकांनी लाईकही ठोकलेला आहे. आता कोणी लाईक ठोकला आहे ते मला माहिती नाही. ह्याच्यापेक्षा मित्रांनो काय बेकार वस्तुस्थिती असू शकते Atish Gaikwad ची. कशा पद्धतीने Atish Gaikwad AG media run करणार देव जाणो. 20च्या ऐवजी ह्याच्याकडून मित्रांकडून जवळचे जे आहेत त्यांच्याकडून 200चे तरी Atish Gaikwad अपेक्षा करू शकतो. असू दे, ह्याच्या पुढे जर का ते 20 रुपये दिले तर आपण Atish Gaikwad यांना 20 रुपये देतोय, आणि जर Atish Gaikwad ला आपण 20 रुपये देतोय तर ते मेसेज येतो तो तसाच राहतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर का ते झडपीमध्ये वगैरे वारंवार फिरत असतात आणि माझे व्हिडिओ सगळीकडेच ऐकले जात असतात, तर झडपीचे जे मित्र वगैरे असतील त्यांनी निश्चित मयूर झावरे यांना प्रश्न विचारायला पाहिजे की Atish Gaikwad यांचं सुपर चॅट चालू असताना फक्त तुम्ही 20 रुपये दिलेत, म्हणजे 200 रुपये तुम्ही देऊ शकत नाही. म्हणजे मित्रांनो विचार करा, एवढ्या प्रमाणामध्ये कंजूस लोकंसुद्धा ह्या जगामध्ये असू शकतात जे फक्त 2 वडापावच्या माध्यमातून जो एवढा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये निस्वार्थीपणे काम करू शकतात, त्याच्या बाबतीत 2 वडापावचाच त्याचा विचार करू शकतात. पुढच्या वेळेला मित्रांनो सुपर चॅट जर ते केलं तर त्यांना त्यांना देव सुबुद्धी देऊ आणि आमच्यासारख्या गरीब पत्रकारांना ते अशा पद्धतीने त्या सुपर थँकच्या माध्यमातून चांगली मदत करतील अशी अशा अपेक्षा त्यांच्याकडून बाळगू शकतो. मित्रांनो रणजित ठोंबरेंनी कमेंट केलेला आहे, सर्व गणितं संपली, युती मुले गावागावात 2 गट, खासदार आमच्या खासदार आताचा आमदारकीला युती धर्म पाळला आणि त्या ग्रामपंचायतीवर सर्व गणित बिघड. हे रणजित ठोंबरे यांनी कमेंट केलेली आहे. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दे पैसे दे.